मीही शिवसेनेत एकोणचाळीस वर्ष, वयाच्या पंधरा वर्षापासून एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. बाळासाहेब होते तोपर्यंत शिवसेना होती आणि साहेबानंतर शिवसेना आज राहिली नाही, म्हणून तुमच्याप्रमाणे मीही शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात आलो आणि आज भारतीय जनता पक्षात मी याच मतदारसंघातून खासदार म्हणून इथल्या लोकांनी मला निवडून दिलं. आणि म्हणून भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, आज जगातील सर्वात मोठा पक्ष, नुसतं भारतात नाही जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आपल्या देशाची सत्ता केंद्रात आहे. भारतात सत्ता कोणाची आहे? भारत भारतीय जनता पक्ष आहे. आपले पंतप्रधान माननीय मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे म्हणजे आपले पंतप्रधान आहेत. गेली अकरा वर्षात, एक दोन नाही अकरा वर्षात पंतप्रधान जेव्हा झाले त्या भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये <clears throat> Bharat हा चौदा क्रमांकावर होता, <clears throat> पण आज भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज पाचव्या क्रमांकावर आहे.